कशाची?
माझी आजी वारली का हो? मला माहीत नाही, मला सांगितलं नाही कोणी.
तुझी आजी वारली तर आपल्याला माहीत नव्हतं, आपण बी नव्हतो ना. अमोलने.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं karishma_official या यूट्यूब चॅनलवर. तर अपेक्षा करते तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर तुम्ही थंबनेल ऑलरेडी बघितलेला आहे व्हिडिओचा. खरं सांगायचं ना तर माझी बोलायची सुद्धा इच्छा होत नाही आहे, पण काय करू, मला आहे ना असं सवय पडलेली आहे की काही गोष्टी माझ्या मनात मला ठेवताच येत नाही. ते शेअर केल्याशिवाय मला बरं वाटत नाही. असं वाटतं की चला कोणी नसेल आपल्याला तर आपली यूट्यूब फॅमिली तर आहे. आणि सगळेच वाईट असतात असं नाही, काही काही लोकं खूप आहेत असे जे मला छान कमेंट करतात आणि माझी काळजी घेतात. त्यांना वाईट वाटतं माझ्यासाठी, रडतात पण, असे पण लोकं मी बघितले. काही काही लोकं असे आहेत ज्यांनी मला कॉन्टॅक्ट केलं, त्यांना एवढं वाईट वाटतं माझ्याबद्दल, त्यांना वाटतं माझ्यासाठी काहीतरी करू, पण ते बोलतात आम्ही काही नाही करू शकत, पण हा एक आधार देऊ शकतो. त्यावेळेस मला असं वाटतं की सगळेच सारखे नसतात, सगळे काही फक्त व्हिडिओ बघताना मनोरंजनासाठीच बघतील असं नाही आहे. काही काही लोकं खूप मनापासून बघतात, त्यांना असं वाटतं की मी एक त्यांच्या फॅमिलीची मेंबर आहे आणि हिला कोणी नाही, मागे पुढे कोण नाही, कोणाचा सपोर्ट नाही, आई वडील नाही म्हणून सपोर्ट करतात आणि बरंच काही त्यांच्या मनामध्ये असतं माझ्यासाठी. मग अशा लोकांसाठी मला काही गोष्टी शेअर करू वाटतात. पण कसं झालं आहे ना, त्याच्यामध्ये वाईट लोकं पण येतात, ते फक्त त्यांना असं टाइमपास म्हणून व्हिडिओ बघतात, मज्जा वाटते दुसऱ्यांच्या आयुष्यात काही प्रॉब्लेम असेल त्याचं, तर त्यामुळे शेअर पण करू वाटत नाही. पण असं वाटतं एक प्रकारे की आपल्यावर प्रेम करणारे तेवढेच आहेत, नफरत करणारे तेवढे, मग आपण जे आपल्यावर प्रेम करताना त्यांच्यासाठी व्हिडिओ बनवायचे. खरं तर मला काय बोलू, कुठून बोलू, कशी सांगू, कुठून सुरुवात करू, मला काहीच कळत नाही आहे. पण एकच सांगणार की मला कोणत्याही गोष्टी आहे ना माझ्या यूट्यूब फॅमिलीशी शेअर केल्याशिवाय मला दमच निघत नाही. मला असं वेगळंच काहीतरी वाटतं, मला लपवूच वाटत नाही कोणत्या गोष्टी. खरं तर ही गोष्ट नाही शेअर करायला पाहिजे, कारण अजून असं काहीच नाही, तरी पण म्हणलं चला ही गोष्ट शेअर करायला पाहिजे, कारण जे काही घडतं माझ्यासोबत त्या गोष्टी मी सांगत जाते. आणि मला नेहमी सत्याच्या मार्गावर चालायला आवडतं. मला खोट्याची साथ पण देऊ वाटत नाही, खोटं बोलू वाटत नाही. आणि खोट्याचा सहारा तिथंच घ्यावं माणसाने जिथं आपल्या त्या खोटं बोलण्यामुळे दुसऱ्याचं काहीतरी भलं होत असेल, तर त्या खोट्याला अर्थ आहे. कारण जगामध्ये असं शोधून पण तुम्हाला कोणी सापडणार नाही की त्या व्यक्तीने कधीच जीवनात खोटं बोललं नसेल. पण खोटं बोलल्याने जर कोणाचं भलं होत असेल तर तिथं खोटं बोलायला काही हरकत नाही. पण आपल्या खोटं बोलल्याने दुसऱ्यांचं नुकसान होत असेल किंवा कोणाला त्रास होत असेल तर तिथं नाही खोटं बोलायला पाहिजे, कारण ते एक पाप असतो मग. पण मी जर खोटं बोलत असेल कोणत्या गोष्टीमध्ये तर एखाद्याचं चांगलं करण्यासाठी, वाईट करण्यासाठी मी कधीच खोटं नाही बोलली, कधीच कोणाचा असं गैरफायदा नाही घेतला मी कधी खोटं बोलून. पण एवढंच सांगणार हा व्हिडिओ बनवण्याची माझी खरंच म्हणजे अजिबात मी या व्हिडिओमध्ये काय बोलणार आहे, मला काय बोलायला पाहिजे, काय घडलं, जे काही माझ्यासोबत रोज घडतं ते मी तुम्हाला सांगत जाते. तसंच त्याच पद्धतीने हा व्हिडिओ मी स्टार्ट केलेला आहे. पण इथून पुढं काय गोष्टी मी शेअर करणार, त्या करायला पाहिजेत की नाही हे पण मला माहीत नाही, तरी पण मी करत आहे हा व्हिडिओ. कारण कसं आहे, ज्यावेळेस माणसाच्या जवळ कोणी नसतं ना असं ऐकून घेणारं, समजून घेणारं, त्यावर काहीतरी मार्ग काढणारं, त्यावेळेस असं एकटं पडल्यासारखं वाटतं. पण मी स्वतःला नेहमी सांगते, जरी कोणी नसलं, जरी काही गोष्टी जर मी किरणलाही सांगू शकत नसेल तर आपली यूट्यूब फॅमिली आहेच, हे आपल्याला नक्की समजून घेणार. फक्त हा व्हिडिओ माझ्या यूट्यूब फॅमिलीने बघा, ज्यांना नेहमी वाटतं माझं चांगलं व्हावं, मी सुखी राहावं, ज्यांना माझी नेहमी काळजी लागली राहते, काहीतरी चांगलं बोलतात, चांगले कमेंट करतात, फक्त त्या लोकांनी बघा. बाकी नाही बघितले तरी चालेल, कारण इथं काही मी तमाशा दाखवत नाही, इथं काही मी माझ्यावर काही असं लय काही वाईट बितलेली नाही. पण एक गोष्ट आहे जे शेअर करायची, जी आज सकाळपासून माझ्यासोबत चाललेली आहे. एकतर माझ्या जीवनात ऑलरेडी कोणी नाही, आई वडील नाहीत, बहीण भाऊ नाही, मी नातेवाईकाशी कोणाशीच बोलत नाही आणि बऱ्याच अशा गोष्टी झाल्या आहे माझ्या जीवनामध्ये जेणेकरून मी स्वतःहून पण माझे नातेवाईक दूर करून दिले. नको मला माझ्यामुळे कोणाला त्रास, त्यामुळे. तर आज सकाळी सकाळी असा विषय झाला की कशी सांगू मला कळत नाही आहे. एकतर काही दिवस झाले मला असं खूप वेगळे माझे स्वप्न येत होते. आपलं आणि पुढच्या व्यक्तीचं काहीतरी नातं असलं ना, त्यावेळेस तो व्यक्ती आपल्या स्वप्नात येतो. तर मला तर आई वडील नाहीत, किंवा ज्यावेळेस माझे वडील एक्सपायर झाले होते त्यावेळेस माझी स्टोरी अजून या नवीन चॅनलवर कोणाला जास्त माहिती नाही आहे. मी सांगेल तेव्हा सांगेलच, पण आता जे जुने सबस्क्रायबर आहेत माझे, जे की माझ्या जुन्या चॅनलवर मला बघत होते आणि त्यांना माझ्याबद्दल सगळं सुरुवातीपासून माहिती आहे, ते समजून घेतील. तर माझे पप्पा जेव्हा एक्सपायर झाले होते त्यावेळेस तर मला त्यांचं शेवटचं तोंड पण बघायला भेटलं नव्हतं, कारण त्यावेळेस कोरोना लॉकडाऊन लागलेलं होतं, कोरोना होता तेव्हा. तर 2020ची गोष्ट आहे. पप्पाचं तोंड नाही बघायला भेटलं मला. आणि मला खरं माझ्या जवळचं आणि मी ज्यांच्यावर माझा जीव असेल, प्रेम असेल, ते फक्त माझ्या जीवनात दोनच व्यक्ती होते, ते म्हणजे फक्त माझे पप्पा आणि आजी. पप्पा 2020पर्यंत माझे जिवंत होते, पण मुके आणि बहिरे होते, म्हणजे हँडिकॅपच होते. त्यांना चालता पण येत नव्हतं, उठता बसता येत नव्हतं. ते एक जिवंत लाशसारखे असे म्हणजे खाटावरच पडले राहायचे पप्पा. ज्यावेळेस शेवट पप्पा एक्सपायर झाले त्यावेळेस मी त्यांना बघू पण नाही शकली. पण दुसरा जीव होता माझ्या आजीमध्ये माझा, कारण माझ्या आजीने मला लहानाचं मोठं केलं, तिने शिक्षण दिलं, तिने सगळ्या गोष्टी, अक्षरशः डॉक्टरनी हे सांगून दिलं होतं की हे बाळ वाचू शकत नाही.
माझी मान इथून म्हणजे कातली होती असं आई सांगत, म्हणजे माझी आजी सांगत होती. आजीला मी आई म्हणते. तर माझी आई सांगत होती की माझी मान इथून हे झाली होती की डॉक्टरने पूर्ण म्हणजे गॅरंटीच दिली ती हे बाळ वाचूच शकत नाही. कारण मी माझा जन्म झाल्यानंतर 1.5च महिन्यात माझी आई वारली, म्हणजे माझी मम्मी, जन्मदाती मम्मी वारली. तर त्याच्यानंतर म्हणजे डॉक्टरनी सांगितलं की हे बाळ वाचू शकत नाही. आणि मम्मीचा दुधाचा तर काही विषयच नव्हता. मम्मीला एक आजार होता वेगळा, डॉक्टरनी आधीच सांगितलं होतं एखादं बाळ झाल्यावर ही राहणार नाही, तर तसंच झालं. तर आजीने मला कसं तरी, डॉक्टरनी सांगितलं होतं हे बाळ नाही वाचणार, तरी पण आजीने हिंमत नाही हारली. लहानाचं मोठं केलं तिने, गाईच्या दुधावर केलं आहे मला, लहानाचं मोठं केलं, शिक्षण दिलं, त्यानंतर मला कशाचीच कमी केली नाही. आणि मला दुःख काय असते मला कधीच तिने म्हणजे असं समजू दिलं नाही. नेहमी असं म्हणजे माझी काळजी करायची, जीव लावायची, मला कोणती गोष्ट पाहिजे कोणती, मला कशाचीच कमी केली नाही. तिने सगळं केलं. ती म्हणे मी तुझ्यासाठी काही करील, तू फक्त तुझ्या मम्मीची आठवण काढू नको. कारण मी म्हणजे मम्मीची जागा घेतलेली आहे. मी जेव्हा बोलायची, रडायची, मला मम्मीची आठवण येते, तर माझी आजी पण रडायची, म्हणायची की तू कशाला रडते. आणि ती पण रडायची की तुला मम्मीची कमी करते का मी, एवढं सगळं करते, तू म्हणशील ते आणून देते, पाहिजे ते करते तुझ्यासाठी, अजून काय पाहिजे. त्यावेळेस मला असं वाटायचं की आपण रडून आजीला उगाच दुःख देतोय, कारण आपली मम्मी तर गेली, पण मम्मीची आठवण काढून आजीला, म्हणजे मी आठवण काढून स्वतःला त्रास करून घेते आणि मला त्रास झाला की माझ्या आजीला. कारण माझ्या आजीचा सर्वात जास्त माझ्यामध्ये कोणाचा जीव असेल ना एवढ्या पूर्ण याच्यामध्ये, तर फक्त माझ्या आजीचा. तर सकाळपासून अशी गोष्ट घडली. चला महत्त्वाचा मुद्दा सांगते तुम्हाला, सगळ्या गोष्टी मी आजपर्यंत शेअर करत आले म्हणून. तर माझे 2-4-8 दिवस झाले असं स्वप्नामध्ये यायचं, पण मी कोणाला नाही सांगितलं किंवा मी व्हिडिओमध्ये पण कुठंच काही बोलली नाही की मला असं असं स्वप्न येते. तर मला असं स्वप्न पडत होते की आजी नाही आहे, आजी नाही आहे, आजीला काहीतरी झालं आहे, काहीतरी झालं आहे, असं स्वप्न यायचे. आणि माझ्या आजीचा आणि माझा कॉन्टॅक्ट 2022पासून नाही आहे. बऱ्याच गोष्टी घडल्या होत्या, त्याच्यानंतर मी काही कॉन्टॅक्ट केला नाही आजीला. तर माझ्या आजीचा आणि माझा तेव्हापासून कॉन्टॅक्ट नाही आहे, पण असं स्वप्न यायचे, त्याच्यामुळे आज अचानक वाटलं मला काय गडबड असेल. तर मला असा भास झाला की नाही आजीला 100% काहीतरी झालं आहे. आणि एका गोष्टीवरून ते कन्फर्म करू शकली मी, ती गोष्ट नाही सांगायची मला, इथं नाही सांगू शकत जास्त प्रायव्हेट, पण असं वाटलं की नाही आता 100% आजी नाही आहे आणि आजी गेली तर हे मला कोणी सांगितलं पण नाही, असं मला वाटलं. म्हणजे एकच आलं मनात की ज्या आजीने आपल्याला लहानाचं मोठं केलं, शिक्षण दिलं, त्याच्यानंतर आपलं चांगलं होतं. ज्यावेळेस माझं म्हणजे फसवून का होईना, ज्यावेळेस माझं लग्न झालं होतं, फसवे म्हणजे ज्या प्रकारे झालं होतं, तर त्या लोकांनी असं सांगितलं होतं की त्या मुलाचा खूप मोठा बंगला आहे, नोकर चाकर आहेत आणि मुलगा चांगला आहे वगैरे, हे सांगून लग्न केलं होतं. त्यामुळे माझ्या आजीला खूप आनंद होता. माझ्या जीवनाचं जे काही माझं म्हणजे चांगलं झालं बा, आता जाऊ दे माझ्या नातनीचं चांगलं झालं असं वाटत होतं माझ्या आजीला. पण मी आजीला कधी जास्त हकीकत सांगितली नाही का काय विषय म्हणून, कारण माझ्या आजीला वाईट वाटलं असतं.
आज सकाळपासून वेगळाच प्रकार घडत आहे. मला काही दिवसा अगोदर असे स्वप्न झाले, आज असा भास झाला, पण मी कॉन्टॅक्ट करू कोणाला मला ते समजत नव्हतं, कारण 2020, 2022पासून मी माझ्या आजीशी कॉन्टॅक्टच केला नव्हता, केलाच नव्हता, म्हणजे अजूनही केलेला नाही आहे. पण मी विचारू कोणाला की आजी आहे की नाही, जिने आपल्याला लहानाचं मोठं केलं, जिने आपल्यासाठी एवढं काही केलं, तिच्या शेवटचं तोंड नाही बघायला भेटलं मला. हे विचार करू करून मी रडत होती. आज सकाळपासूनच मी रडत होती की मला असं वाटत होतं की काय झालं आजीला, काय झालं, पण मी विचारू कोणाला, विचारू कोणाला, मला काहीच समजत नव्हतं. तर गावचे एक काकू आहेत, त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर भेटला मला आणि मी त्यांना कॉन्टॅक्ट केला. म्हणलं काकू असा असा विषय आहे, मला असं वाटते, सकाळपासून मी रडते, म्हणलं काय झालं, माझी आजी गेली, मला कोणीच सांगितलं नाही. मग त्या काकूनी माझी जे सक्की काकू आहे त्यांना कॉन्टॅक्ट केला. सक्की काकू म्हणजे माझी आजीची भाषसून, भाषाची, आजीच्या भाषेची बायको, त्यांना कॉन्टॅक्ट केला आणि त्यांना विचारला की असं असं काही घडलेलं आहे का, करिश्मा असं बोलत होती. मग त्यांनी सांगितलं असं काही घडलेलं नाही. त्यावेळेस माझ्या जीवात जीव आला, कारण मला असा भास झाला, मला असं काहीतरी वाटलं की नाही काहीतरी 100% झालं आहे. आणि एक आहे जी गोष्ट मी तुम्हाला सांगू शकत नाही, पण एवढं तर सांगते की त्याच्यावरून कन्फर्म कोणी म्हणेल की हां 100% आजी नाही राहिलेली. त्यामुळं मला वाटलं आणि मी खूप घाबरली. म्हणलं शेवट मला माझ्या वडिलांचं पण तोंड नाही बघायला भेटलं, आजीचं पण नाही नशिबात, आणि मला खूप खूप वाईट वाटलं. मी तुम्हाला सांगते ना, सकाळपासून आता 11 वाजलेले आहे, मी फक्त टेन्शनमध्ये होती, रडत होती आणि मी काय करू मला काहीच सुचत नव्हतं, काहीच समजत नव्हतं. पण जेव्हा मला पुढून मग सांगण्यात आलं की नाही काही नाही झालेलं आहे, आजी बरी आहे, तेव्हा कुठं माझ्या जीवात जीव आला. जरी मी आजीला आजपर्यंत बोलली नाही किंवा आत्तापर्यंत मी भेटायला पण गेलेली नाही आजीला, त्याला एक कारण आहे. मला नाही वाटत की माझ्यामुळं आजीला काही त्रास व्हावा. आणि हे जे काही चाललेलं आहे माझ्याबद्दल यूट्यूबवर तुम्ही बघतच आहे, तर ते तिकडं आमच्या तिकडचेही लोकं बघतात, त्यामुळं ते खूप म्हणजे असं कसं तरी वाटतं. मग मला नको वाटत होतं जायला. मी म्हटलं माझ्या गेल्याने जर आजीला काही कमी जास्त झालं तर, म्हणून मी आजपर्यंत नाही गेली. पण नाही, आता ठरवलेलं आहे. मला जेव्हा पुढून सांगण्यात आलं की नाही काही नाही झालेलं आजीला, तू गैरसमज करून घेते, मी खूप खूप म्हणजे खूप रडत होती की बघा माझ्या आजीने मला लहानाचं मोठं केलं आणि मी तिला शेवट बघू नाही शकले. म्हणजे मला असा भास झाला की आजी गेली, असा भास झाला मला. पण जेव्हा मला माहिती पडलं की नाही असं काही नाही झाले, तर मी आता एक ठरवलेलं आहे, एवढे दिवस तर नाही गेली, मला वाटत होतं कुठंतरी मी चुकली, मला नाही जायला पाहिजे, त्याच्यामुळे नाही जात होती मी. पण मग आता काही झालं, मला कोणी किती काही बोललं, काही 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 झालं तरी मी एकदा, माझी खूप इच्छा आहे, ज्या माऊलीने मला लहानाचं मोठं केलं, एवढं शिक्षण दिलं, माझं चांगलं चितलं आणि शक्य आईवडील म्हणजे काय प्रेम करणार एवढं तिने प्रेम केलं आहे माझ्यावर, एवढा जीव लावलेला आहे, कशाची कमी पडू दिलेली नाही.
त्यामुळं एकदा शेवट का होईना तिचं तोंड बघायची खूप खूप इच्छा आहे माझी. नाही तर आयुष्यभर माझ्या मनात ते राहून जाईल की मला माझ्या पप्पाचं शेवट तोंड नाही बघायला भेटला. आजीच्या बाबतीत असं नको व्हायला. त्यामुळं असं ठरवलं आहे मी एकदा आजीकडे जाऊन येते. माझी आजी खूप म्हणजे इथून लांबचा प्रवास आहे, नागपूरपासून पण पुणे, इथून पुण्यापासून नागपूरचंच अंतर बघा आणि मग नागपूरपासून पण पुढे जायचं. बरं ठीक आहे, लांबचा प्रवास आहे असू द्या, पण मी जाईन. मला माझ्या आजीचं शेवट का होईना मला भेट घ्यायची. मला काय माहिती असं भास होतो आहे, मला असं वाटते की काय होणार आहे होणार आहे असं, कारण आता माझ्या आजीचं वय पण खूप झालेलं आहे. तर खूप म्हणजे खूप एवढा लोड आला होता, मला एवढं टेन्शन घेतलं तर मी एकदम असं बसली आणि मी कोणालाच काही सांगितलं नाही. मी किरणलाही फोन नाही केला की असं असं मला त्रास होतो आहे आणि मी रडते आणि मला असं असं वाटत आहे. मी काहीच बोलले नाही, मी कोणालाच काही बोलले नाही. मी शांत राहिली. म्हणलं काय करू काय नाही. मी फक्त कॉन्टॅक्ट फिरवले की एकदा कन्फर्म होऊ दे काय झालं आहे काय नाही. आणि एक गोष्ट अशी होती ज्याच्यावरून वाटत होतं की नाही 100% आजी नाहीच आहे, पण अजूनही विश्वास बसत नाही आहे माझा, कारण कन्फर्म खबर देणारा कोणीच नाही आहे. त्यामुळे एकदा मी तिथं जाऊन येते. माझं स्वतःचं घरसुद्धा आहे तिथं, त्या गावात माझं स्वतःचं घर आहे, मी स्वतः हकदार आहे त्या घराची. तरी म्हणलं मला तो घर नको, मला माझ्या आजीचे पैसे नको, मला काहीच नको, मला फक्त माझी आजी शेवटची दिसली ना तेवढं मन भरून मी बघितलं ना तेवढं बस झालं माझ्यासाठी. माझं स्वतःचं घर आहे पण तेही मी असं सोडून दिले, मला नको आहे. मी कधीच आजपर्यंत लाईफमध्ये कधीच पैशाच्या मागं नाही पडाली. मी खाते पिते सुखी आहे इथपर्यंतच ठीक आहे. मी कधीच पुढचा विचार नाही केला पुढे काय होईल, जे होईल ते चांगलं होईल. मन साफ ठेवला नेहमी या बाबतीत. का माझं स्वतःचं घर असून सुद्धा मी त्याच्यावर कधी नजर नाही टाकली की मी ते वीक वाक करून मी बँकमध्ये पैसे ठेवून माझ्या याला होईल त्याला होईल, या गोष्टी मी विचारच केला नाही. मी कधीच पैशाचा मागं नाही पडाले आजपर्यंत. पण लोकांनी नको ते तर आरोप लावलेत माझ्यावर. असू द्या, फक्त मला हेच शेअर करायचं आहे की मला खूप असं कुठंतरी वाटत आहे, अजूनही कन्फर्म नाही, अजूनही कन्फर्म जोपर्यंत मी डोळ्यांनी बघत नाही मी कन्फर्मच करू शकत नाही. अजूनही मला कन्फर्म नाही की पुढून जे माहिती आलेली आहे ती खरं आहे की खोटं आहे, कारण जो माझ्याकडे सबूत आहे त्याच्यावरून ते एक 100% कळतं की आजपर्यंत असं कधीच झालं नाही ना, अचानक ही गोष्ट झाली म्हणल्यावर काहीतरी झालेलं आहे 100%. पण ती गोष्ट नाही मी शेअर करू शकत, जेव्हा मला वाटेल तेव्हा मी करेन. मला खूप अजूनही त्रास होतोय खूप की खरंच माझ्या आजीशिवाय या जगात मला माझं आहे कोणीतरी असं म्हणायला कोणीच नाही दुसरं. माझ्या आजीला काही झालं ना त्यावेळेस मी खऱ्या अर्थाने अनाथ होईल, कारण माझे आई वडील नाहीत, बहीण भाऊ नाही, तरी मी स्वतःला कधी अनाथ नाही समजलं. आहे माझी आजी, माझे आई वडील, बहीण भाऊ, माझी आजी सगळं काही आहे, पण मी बोलत नाही, जात नाही, भेटत नाही, त्यालाही कारण आहे.
मला खरं सांगायचं ना, खूप त्रास होतोय, खूप म्हणजे खूप. मी विचारसुद्धा केला नव्हता की असं काहीतरी होईल. आजीसोबत माझं 2020-22पर्यंत खूप चांगलं बोलणं चाललं होतं. मी भेटायला पण जात होती, सगळं व्यवस्थित होतं. तिथून पुढं माझी लाईफ खूप अशी बिचकून गेलेली आहे की काही का असो ना, नव्हतं मला आईवडील नव्हते, बहीण भाऊ नव्हते, पण कोणीतरी होतं मला आपलं आहे म्हणायला. मी हक्काने जायची माझ्या घरी, माझ्या स्वतःच्या घरी जायची हक्काने. पण आता मला काही झालं तरी तिकडे जाऊन यायचं आहे एकदा. जे होईल ते होईल. कोण काय बोलतील मला कोणाशीच घेणं देणं नाही आहे. कारण मॅटर काय झाले आहेत माझ्या लाईफमध्ये ते तुम्हालाही माहिती आहे. जे माझे जुने सबस्क्रायबर आहेत त्यांना माहिती आहे. तर आमच्या याच्यामध्ये ना खूप म्हणजे खूप वेगळं आहे, असलं काही चालत नाही. खूप एकदम स्ट्रिक्ट वातावरण आहे सगळं. कोणी बोलत पण नाहीत असं काही झालं तर. पण माझ्या आयुष्यात जे घडलं आहे ते मला काही हौस नव्हती आली. झालं आहे आता, चुकून झाल्या, चुका माणसाकडून होत्यात. आणि पहिला चांगला असता तर त्याला सोडायची वेळच आली नसती. ह्या सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत. पण असं बी काही होईल माझ्या आयुष्यात मला वाटलं नव्हतं, पण झाले आहेत आता त्या गोष्टी, त्याला कोणीच काही मिटवू शकत नाही. पण एवढं आहे, लवकरात लवकर मी माझ्या आजीला बघून येते, एवढीच इच्छा आहे माझी. कारण कसं माझ्या मनासारखं सारखं तेच चालू आहे, काय झालं असेल का माझ्या आजीला, काय झालं असेल का, झालं असेल तर मला कोणी सांगितलं नाही, हे सारखं असं मनात खटकतं आहे माझ्या. आणि मागच्या वेळेस माझ्या पप्पाला मी नाही बघू शकली होती, ते अजूनही माझ्या मनातून जात नाही आहे. त्याच्यामुळे म्हणलं ही वेळ आजीच्या बाबतीत जर आली ना तर मी कधी स्वतःला माफ करू शकणार नाही. मला खूप खूप त्रास होतो आहे. ज्या माय माऊलीने मला लहानाचं मोठं केलं, कसं तरी काही का असो ना, तिने जीवनदान दिलं आहे एक प्रकारे मला. म्हणून मला एकदा का होईना तिला बघायचं आहे, भेटायचं आहे असं वाटतं. त्यामुळे मी खूप हिंमत करून जाणार आहे असं ठरवलं. तिथं मी बघते, कोणाला तरी कॉन्टॅक्ट करते, पण एकदा मी माझ्या आजीला शेवट भेटून येते. कारण जर आजीला काही झालं ना तर मला असं होईल की हा एक मोठा संकेत भेटला होता मला, तरी मी माझ्या आजीला शेवट बघायला नाही जाऊ शकली. मग तेव्हा मी स्वतःला दोष देणार. त्याच्यावर ती गोष्ट आयुष्यभर मनात राहून जाणार माझ्या. मला खूप म्हणजे सकाळपासून एवढा एवढा त्रास होतोय ना, मी शब्दात सांगू, मी खूप रडलेली आहे सकाळपासून आणि आता पण मला असं दम लागतोय बोलताना. मी एकदा जाऊन येते, आजीला भेटायला जाऊन येते. आजीला भेटली तर मला बरं वाटेल. मला खूप कसं तरीच होतं आहे, मला सहनच होईना झालं आहे. मला सगळ्या म्हणतात ना, एखादा व्यक्ती आपल्या जीवनात आहे तोपर्यंत त्याची कदर कळत नाही, पण तो निघून गेला ना तेव्हा मग कळतं, अरे हां काय होतं. तसं मला मगाशी अचानक असं वाटलं की आजी नाही राहिली आणि मी एवढी रडायला लागली, सगळ्या गोष्टी आठवल्या की माझ्या आजी माझ्यासाठी हे केलं, हे केलं, असं केलं, तसं. खूप रडत होती मी, खूप खूप स्वतःला त्रास करून घेतलेला आहे.
एका काकूला फोन केलं होतं, नाहीतर उगं बाबा कोणी म्हणतील की कोणाला काय म्हणजे काय बोलतील लोक नाही सांगता येत. त्याच्यामुळे एक छोटीशी, खूपच छोटी रेकॉर्डिंग वाजवते, कारण त्या काकूनी बघितलं ना तर भयंकर प्रॉब्लेम होऊन जाईल. तरी पण मी एक छोटीशी रेकॉर्डिंग वाजवते की मी त्यांना फोन केला होता की असं काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे म्हणून. नाही, एक काम करते, त्या काकूची रेकॉर्डिंग वाजवण्यापेक्षा त्याच्या अगोदर मी त्या ज्या दलाल काकांनी हे सगळं केलं माझ्या आयुष्याचं, त्या दलाल काकालाच मी फोन केला होता, कारण ते काका तिथलेच आहेत. त्यांना मी फोन केला, म्हणलं काका असं असं काही घडलं आहे का, तर ते म्हणले मला काही माहीत नाही. पण तरी पण मी एक छोटीशी रेकॉर्डिंग इथं हे करते की मला असं वाटलं म्हणून मी त्यांना फोन केला, तर ते विश्वास बसावा तुम्हाला त्यासाठी, बाकी काही घेणं देणं नाही आहे कोण काय बोलतं. बाकी जे माझे चाहते आहेत त्यांना माहिती चांगल्या पद्धतीने. एक छोटीशी रेकॉर्डिंग वाजवते आणि मी हा व्हिडिओ इथंच थांबवते. माझी खूप इच्छा आहे की मी माझ्या आजीला शेवटचं एकदा बघून घ्यावं, त्यामुळे मी जाणार आहे आता नागपूरला. बघते कधी काय कसं प्लॅन निघतो, पण जाऊन येते. मी अजून ही गोष्ट कोणालाच काही सांगितली नाही, डायरेक्ट व्हिडिओ बनवत आहे. तर बघू आता काय होतंय कसं होतंय पुढं. चला या व्हिडिओमध्ये एवढं, शेवटची रेकॉर्डिंग ऐकून घ्या आणि बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. हॅलो
हां
काका, करिश्मा बोलते.
हां हां बोल.
मला तुमच्याकडून एक गोष्ट कन्फर्म करायची होती, आत्ता माहिती झाली मला असं, तर कन्फर्म नाही आहे अजून, म्हणून म्हणलं तुम्हाला विचारा.
कशाची?
माझी आजी वारली का हो? मला माहीत नाही, मला सांगितलं नाही कोणी.
तुझी आजी वारली तर आपल्याला माहीत नव्हतं, आपण बी नव्हतो ना. अमोलले माहीत असन.
नाही नाही, हां मला कन्फर्म सांगा ना, म्हणजे कारण मला अजून बी माहीत नाही आहे का नाही.
केव्हा केव्हा वारली? केव्हा वारली?
मला माहीत नाही म्हणून तर तुम्हाला विचारते. मला असं उडत उडत माहिती पडलं की आजी नाही आहे म्हणून, तर केव्हा वारली का वारली का नाही मला हे माहीतच नाही, म्हणून म्हणलं आता तुम्ही गावात आहे तर तुम्हाला.
माहीत नाही बाबा. आता मी गावात नाही हो, मी बाहेरगावी हो मी.
हां
हो. हॅलो, मी बाहेरगाव राहू.
तर मग काकाला विचारा ना, अमोल काकाला विचारा, त्यांना माहिती असेल तर ते सांगतील ना.
अरे अमोलचा नंबर नाही आहे माझ्याजवळ, पण मी आता उद्या जाईन मी गावाले.
हं, हं,
हॅलो, मी गावले जाईन ना उद्या.
हं, हं.
हा, गावले जाईन ना, मग घराकडे जातो.
नाही पण एवढ्या दिवसात तुम्हाला काही माहीतच नाही पडला का की सुलकाबाई वारली वगैरे?
केव्हा
कोणीतरी म्हणलं असेल ना करिश्माची आजी वारली.
अरे आपला आहे, एक मिनिट, अमोल घराजवळ राहते, अमोलले माहीत असेल.
हां
त्याच्यावरून आपण किती लांब राहतो आता आपल्याला तेवढा माहीत नाही आहे का, बरोबर आहे?
हां हां. हं, हं, हं.
एवढा माहीत राहायला. आता तो ह्या नाही का तुझ्या भाऊ कुठे तो गाडी चालवते दवाखान्याची, का नाव आहे त्याच्या?
कोण?
विनोद.